मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सर्व बहिणींनो, आपण केलेल्या अर्जात चूक झाली का? नाराज होऊ नका. आपण पुन्हा नारी शक्ती दूत या ऍपच्या माध्यमातून पुन्हा झालेल्या चुकांमध्ये बदल करू शकता. नारी शक्ती दूत ऍपचा वापर कसा करायचा, चला तर माहिती जाणून घेऊया.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व बहिणीकरिता आता परत एकदा सरकार आपल्याला संधी देत आहे. जर मुख्यमंत्री बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये कुठल्याही चुका झाल्या असतील तर त्या आपण सुधारू शकतो. आपल्या आधारमध्ये, ईमेलमध्ये, नावामध्ये, सरनेममध्ये कोणत्याही चुका असेल तर सरकार ही चूक सुधारण्याची संधी देत आहे. नारी शक्ती दूत ॲप आपल्याला दिला आहे. तो ॲप आपल्याला आधी अपडेट करायचा आहे. तेव्हा आपल्याला त्यामध्ये ऑप्शन येऊन पुढील केलेले अर्ज आपले क्षणभर क्लिक केल्यानंतर आपण जे अर्ज भरले आहे ते दिसायला सुरुवात होते. साईडला एक ऑप्शन दिसेल SMS verification. जर आपल्याला पेंडिंग असेल तर आपण त्या ऑप्शनवर क्लिक करून आपले SMS verification करू शकतो. कमेंट्समध्ये कोणत्याही प्रकारची चूक झाली असेल तर आधार कार्ड, राशन कार्ड किंवा ईमेल फोटोमध्ये तर तो आपण बदल करू शकतो. याकरिता आपल्याला Edit ऑप्शनवर क्लिक करून विवाहित असेल तर नवऱ्याचं नाव, जर मुलगी विवाहित नसेल तर बाबांचं नाव हे आपल्याला तिथे भरायचं आहे. ॲड्रेस व बाकीचे जेही डिटेल्स आहे ते आपल्याला आधार क्रमांकाने टाकायचे आहे. बँक डिटेल्स ही सुद्धा चुकली असेल तर आपण तोही सुद्धा बदल यात करू शकतो. आपला बँक नंबर, नाव, ॲड्रेस किंवा बँक क्रमांक, IFSC code, आपला कुठला डॉक्युमेंट अपलोड करायचा राहिला असेल किंवा सुटला असेल किंवा चुकला असेल तर तो आपण तिथे Edit ऑप्शनमध्ये जाऊन नवीन डॉक्युमेंट अपलोड करू शकतो.